नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून जे आपण महिलांना घरी बसून गृहोद्योग देतोय, तर त्याचे आज आपण पार्सल महिलांना पाठवत आहोत. तर ते कुठे कुठे पाठवत आहेत ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे पार्सल आहे हे एक किलोचं पार्सल आहे. हे आपण भूम तालुक्यात धाराशिव इथे पाठवतो आहे. हे सांगोल्याला चाललं आहे. हे वडगाव रसाई पुणे, हे चांदूर बाजार अमरावती, हे पुणे, पंढरपूर, मुंबई, खुरसुंडी जिल्हा सांगली. हे जे आहेत ते छोटे जे छोटा गृहोद्योग देतो आहे आपण महिलांसाठी घरी बसून, ते हे त्याचे पार्सल आहेत. आणि जे आपण फुलवातीच्या आणि समईवातीच्या मशीन दिल्या आहेत तर त्याचे हे पार्सल, ज्या गावा जेणेकरून आपण पाच किलो माल देतो आहे सगळ्यांना, तर हे ते रायगडला, हे जे पाच किलो माल आहे तर तो रायगडला चालला आहे. हा आहे तो कोल्हापूरला आहे. ह्या ताईंनी आपल्याकडून एक फुलवातीचं मशीन घेतलं होतं, तर हा सेमी ऑटोमॅटिक कॉटन कॉटन आहे. आणि ह्या रायगडच्या ज्या ताई आहेत त्यांनी फुली ऑटोमॅटिक मशीन घेतलेलं होतं, त्यांचा हा फुली ऑटोमॅटिकचा पाच किलो कॉटन आहे, तर हे त्यांचं पार्सल आहे. आणि ह्या परळीच्या ताई आहेत, यांनी पण फुली ऑटोमॅटिक मशीन घेतलेलं आहे, हे त्यांचं आहे. तर अशा पद्धतीत आपण ज्या ज्या महिला आपल्या जॉईन आहेत तर त्यांना आपण हे असे पार्सल पाठवतो. तर ज्या महिलांना आपल्यासोबत गृहोद्योग करायचा आहे त्यांनी नक्कीच स्क्री स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून गृहोद्योगाला सुरुवात करावी. धन्यवाद.